सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांचे जबाब पोलिसांनी नोंदवले आहेत. डॉक्टर वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमधील काही कर्मचाऱ्यांचे जबाब देखील पोलीस नोंदवणार असून आरोपी मनीषा मुसळे मानेची देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू करण्यात येणार आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काही वर्षांपूर्वीच आपल्या हॉस्पिटलची पूर्ण सूत्र मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून सोनाली यांच्यावर सोपवली होती. तर हॉस्पिटलमधील संपूर्ण कारभार या प्रशासकीय अधिकारी म्हणून आरोपी मनीषा मुसळे माने या बघत होत्या. हॉस्पिटलमधील रुग्णांचे उपचार आणि प्रशासकीय कारभार यामुळे डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली यांच्यावर मोठ्या प्रमाणावर ताण वाढलेला होता. त्यामुळे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी पुन्हा एकदा हॉस्पिटलची सूत्र स्वतःकडे घेतली. तेव्हा प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात काही आर्थिक गैरव्यवहाराच्या तक्रारी डॉक्टर वळसंगकर यांच्याकडे आल्या होत्या. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर यांनी मनीषा मुसळे माने हिचे अधिकार कमी केले होते. याच कारणामुळे मनीषा मुसळे माने हिने डॉक्टर वळसंगकर यांच्याशी वाद घातला. शिवाय ईमेल लिहित स्वतः आत्महत्या करण्याची धमकी देखील दिली होती, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. शिवाय काही महिन्यांपूर्वीच डॉक्टर वळसंगकर यांच्या कुटुंबियात संपत्तीच्या शेअर्स बद्दल देखील चर्चा झाली होती. त्यानुसार डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काही महिन्यापूर्वीच संपत्तीची वाटणी कशी असावी याबाबत सविस्तर पत्र देखील तयार केले असल्याची सूत्रांची माहिती आहे.